नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे विद्यमान नामदार मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन. दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराडे यांच्या नेतृत्वामध्ये जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन देण्यात आले. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनी जिगाव प्रकल्पाच्या मागण्यासंदर्भात पूर्णा नदीपात्रात विनोदजी पवार हे जलसमाधी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. जिगाव प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा यासाठी ते लढा देत होते. लढा देत असताना अखेर पूर्णा नदीमध्ये उडी घेऊन स्वतःला संपवावे लागले. परंतु विनोद पवार यांच्या परिवाराच्या न्याय हक्कासाठी आज उपविभागीय कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन सादर करण्यात आले. त्या परिवारातील दोन सदस्यांना सेवेमध्ये सामील करण्यात यावे, त्यांच्या परिवाराला एक कोटी शासकीय आर्थिक मदत मिळावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल व्हावे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या तीन मागण्यासह आज निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी अखिल भारतीय समता माळी परिषद जळगाव जामोद आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट सामाजिक संघटनांचा सुद्धा पाठिंबा मिळाला.
सतत दोन वर्षापासून आपल्यासमोर पेंडिंग होत्या, त्या मागण्या पूर्ण न केल्यामुळे हताश होऊन त्याने तुमच्यासमोर त्याला प्रशासक प्रशासकीय जे सगळे अधिकारी आहेत, त्यात तुम्ही असाल, एस डी ओ असेल, कलेक्टर असतील, हे सगळे जे ज्यांना निवेदन दिले होते त्याच्यावरती रिसिव्ह कॉप्या सुद्धा तुम्ही त्यांना दिल्या होत्या.
वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराडे, भारतीय बौद्ध महासभा माजी जिल्हाध्यक्ष भीमराव तायडे, जिल्हाध्यक्ष विशाखाताई सावंग, युवा जिल्हाध्यक्ष अनिल वाकोडे, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर, जिल्हा महासचिव ॲडव्होकेट अनिल इखारे, जिल्हा प्रवक्ता ॲडव्होकेट रवींद्र भोजने, जिल्हा उपाध्यक्ष विजय ताडे, तालुकाध्यक्ष रमेश नाईक, जळगाव जामोद तालुका महासचिव श्रीकृष्ण गवई, तालुका सचिव साहेबराव भगत आणि तालुका अध्यक्ष संजय गवई इत्यादी यावेळेस उपस्थित होते.
असं असताना तुम्ही कुठलाही प्रयत्न त्याला वाचवायचा केला नाही, हे व्हिडिओवरून दिसते. आणि त्याच्या जीवाच्या आतंकापासून तो आतड्यापासून बोलतो तो की बा आम्हाला काय मरणावर टेकवता तुम्ही, आणि शेवटी तसंच झालं. यावरून या देशामध्ये सामान्य नागरिकाच्या जीवितास त्याच्या संरक्षणासाठी प्रशासन काय करते हे या घटनेवरून दिसून आलेलं आहे.
बघत रहा Lekhani Shashtra news.
अतिशय संताप पूर्ण महाराष्ट्रभर या घटनेचा आहे.
जिल्हा प्रतिनिधी मजीद शेख रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
एक चांगला चळवळीतला कार्यकर्ता पेंडिंग होत्या, त्या मागण्या पूर्ण न केल्यामुळे हताश होऊन त्याने तुमच्यासमोर त्याला प्रशासक प्रशासकीय जे सगळे अधिकारी आहेत, त्यात तुम्ही असाल, एस डी ओ असेल, कलेक्टर असतील, हे सगळे जे ज्यांना निवेदन दिले होते त्याच्यावरती रिसिव्ह कॉप्या सुद्धा तुम्ही त्यांना दिल्या होत्या. असं असताना तुम्ही कुठलाही प्रयत्न त्याला वाचवायचा केला नाही, हे व्हिडिओवरून दिसते. आणि त्याच्या जीवाच्या आतंकापासून तो आतड्यापासून बोलतो तो की बा आम्हाला काय मरणावर टेकवता तुम्ही, आणि शेवटी तसंच झालं. यावरून या देशामध्ये सामान्य नागरिकाच्या जीवितास त्याच्या संरक्षणासाठी प्रशासन काय करते हे या घटनेवरून दिसून आलेलं आहे. अतिशय संताप पूर्ण महाराष्ट्रभर या घटनेचा आहे. एक चांगला चळवळीतला कार्यकर्ता जो फुलेशाहू आंबेडकर या विषयावर, न्यायावर, समतेवर काम करत होता, त्याचा बळी प्रशासकीय बळी झाले घेतला गेलेला आहे. त्या लोकां जे जे लोक त्याच्याला जबाबदार असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी आणि त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी ज्या मागण्या आहेत आमच्या, त्या आम्ही डिटेलमध्ये दिलेल्याच आहेत त्या.